दोन तीन शेर मी तुम्हाला सांगतो आणि नंतर मी आपली रजा घेतो. गुलाबचंदन चाफा सोडून बेघर झालो नाही, गुलाबचंदन चाफा सोडून बेघर झालो नाही, मी मातीचा दरवळ झालो अत्तर झालो नाही, मी मातीचा दरवळ झालो अत्तर झालो नाही. मित्रांनो, स्वतःतली जी माती आहे किंवा मातीचा जो सुगंध आहे, जगात सर्वात सुंदर जर सुगंध असेल तर तो मातीचा सुगंध आहे. आणि म्हणून मी मातीचा सु मातीची मातीचा दरवळ झालो अत्तर झालो नाही. दुःख पाहुनी भवतालीचे वात जाळली आतील, दुःख पाहुनी भवतालीचे वात जाळली आतील, मेन होऊनी वितळत गेलो पत्थर झालो नाही, पत्थर झालो नाही. प्रश्न तसा तर सोपा होता, प्रश्न तसा तर सोपा होता माझ्यासाठी तोही. प्रश्न एकदम सोपा होता संदीपसाठी की ठीक आहे, आले दोन चार कामं केले सोडून दिले, परंतु सुरेश भाऊ सारख्यांचा ते आदर करतात. सुरेश भाऊ म्हणतात अरे नाही, हे काम करू शकता तुम्ही, तर त्यांचा ते आदर करतात. प्रश्न तसा तर सोपा होता माझ्यासाठी तोही, पण मोठ्यांचा आदर केला उत्तर झालो नाही, उत्तर झालो नाही. व्याकुळ वाट सरूंची यावी तृषा भागता म्हणूनी, व्याकुळ वाट सरूंची यावी तृषा भागता म्हणूनी, मी फुटलेली घागर झालो सागर झालो नाही, मी फुटलेली घागर झालो सागर झालो नाही. शेवटचा शेर सांगतो. रंगढंग या जिभलीचे मी जाणत होतो म्हणून, जिभली म्हणजे आपली जीभ, रंगढंग या जिभलीचे मी जाणत होतो म्हणून, पोटासाठी भाकर झालो साखर झालो नाही, पोटासाठी भाकर झालो साखर झालो नाही. आणि म्हणून मला असं वाटतं की जे आपल्या कुटुंबातल्या एखादा रोग जडला म्हणून त्याला बाहेर काढतात, त्याला मनोरुग्ण म्हणून कोणत्या यात्रेत कुठे सोडून देतात गर्दीच्या ठिकाणी. प्रश्न मला फक्त हाच पडतो चंदूभाऊ की जे सोडणारे आहेत, ज्यांना सोडलं आहे ते मनोरुग्ण आहेत का ज्यांनी सोडलं आहे ते मनोरुग्ण आहेत? यावर चिंतन करणं गरजेचं आहे आणि ते चिंतन आपण सर्वांनी करावं, त्याचं उत्तर आपल्याला मिळालं पाहिजे. आणि मला असं वाटतं की या कार्यक्रमांमधून अशा प्रश्नांचं उत्तर जर समाजाला मिळत गेलं तर समाज अजून प्रगल्भ होत जाईल, अजून जवळचा होत जाईल, अजून लोकांना माया देणारा मयाळू होत जाईल.